मग अशी रामबाऊनी सांगितलं महाबळेश्वर म्हटलं की टेम्परेचर खाली येतं तिकडून ते आले तेव्हा टेम्परेचर वर होतं महाबळेश्वर आलं की खाली जातं आणि हेच तर खासियत आहे आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय मी जेव्हा गावी येतो तेव्हा इकडचं टेम्परेचर खाली असतं मुंबईचं टेम्परेचर वाढतं आणि मग विरोधक काही लोक आपले हितचिंतक आणि वृत्तवाहिन्या हेडलाईन बनवतात मी देखील त्याचा आनंद घेत असतो कारण तुम्हालाही माहीत आहे का आम्ही इकडे येतो आज तुम्हाला पटला असेल इथे निसर्गरम्य सौंदर्य आहे आणि महाबळेश्वर पासून खाली गेलो आपण कोयना बॅकवॉटर ऐंशी नव्वद किलोमीटर आहे निसर्गच निसर्ग आहे शिवेंद्र बाबा इकडे आहे मुनावळ्याचा आम्ही प्रकल्प केला तिथं कोणी पहिला कोण जात नव्हतं आज हजारो पर्यटक जाऊ लागले आणि खूप पोटेन्शियल आहे आणि म्हणून शंभूराज देसाई यांनी जे सांगितलं की पुढच्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कोयना बॅकवॉटर महाफेस्टिवल आपण घेतला पाहिजे तर खऱ्या अर्थाने रामभाऊ देशातले नाही जगभरातले लोक इकडे येतील आणि महाबळेश्वर आणि हा संपूर्ण जो काही परिसर आहे याचा निसर्गरम्य परिसर आणि इथले सगळे संस्कृती इथलं सगळं जे जे काय इथलं संस्कृती आहे कल्चर आहे त्याचा अनुभव घेतील आणि फायदा घेतील आणि नक्की आनंद लुटतील आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय आपणही याला मान्यता द्याल असा मला विश्वास आहे कारण शेवटी महाबळेश्वर आता एक आणि हा संपूर्ण जो परिसर आहे हा कांदाट खोऱ्यामधला अगदी पाटणपर्यंतचा पूर्वी संपूर्ण बॅकवॉटरमध्ये धरण परिसरामध्ये सगळी बंदी होती पण मी जेव्हा मुख्यमंत्री आणि तुम्ही गृहमंत्री होते तेव्हा आपण दोघांनी ठरवलं म्हणजे एकोणीसशे शंभर साठपासून बंदी होती ना जेव्हा धरण झालं तेव्हापासून आणि मग ते आपण बंदी उठवली आणि या भागातल्या लोकांना पर्यटनालाही चालना मिळते इथल्या भा लोकांना रोजगारही मिळेल आपली एक संकल्पना आहे की या भागातला तरुण कोणी या ठिकाणी नोकरीसाठी आपला प्रदेश सोडून हा भाग सोडून मुंबई ठाणे असेल पुणे असेल या भागामध्ये रोजीरोटीसाठी रोजगारासाठी त्याला जावं लागू नये त्याला इथंच रोजगार मिळावा इथंच रोजीरोटी मिळावी आई वडिलांची आणि आपल्या काळी मातीची सेवा करून त्याला इथंच आपला त्याचा उदरनिर्वाह व्हावा अशा प्रकारची संकल्पना आणि भूमिका आपल्या सरकारची आहे म्हणून जे गेलेले आहेत ते परत आले पाहिजे यासाठी शंभूराज अशा प्रकारच्या पर्यटनाचा आणि पर्यटन महोत्सवाचा फायदा आणि आयोजन हे आवश्यक आहे आणि म्हणून म्हणून खऱ्या अर्थाने हे महा जे पर्यटन आहे महापर्यटन महोत्सव खऱ्या अर्थाने महाराष्ट्र पर्यटनाला एक चालना देणारा ठरेल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो खरं म्हणजे सह्याद्रीच्या पठारावर आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे ठिकाण आहे येथील महाबळेश्वर मंदिर आहे जवळच असलेलं जावळीचं खोरं आहे प्रतापगड आहे असे अनेक मकरंदगड आहे वासोटा फोर्ट आहे या ठिकाणी आपलं कास पठार आहे सगळं निसर्ग सौंदर्याने नटलेलं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने सगळा भाग जो आहे ह्या जावळीचं खोरं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदरस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे त्यांच्या इश इतिहासाची साक्ष देणारी भूमी आहे आणि म्हणूनच याचं महत्व आगळं वेगळं आहे आणि म्हणून इथला निसर्ग इथला इतिहास इथली परंपरा आणि त्यामध्ये घडत गेलेलं लोकजीवन याचं पारदर्शी प्रतिबिंब या उत्सवामध्ये उमटलेलं आपण पाहतोय आणि म्हणून मी मुख्यमंत्री महोदय कालपासून परवा ज्या दिवशी आलो त्या दिवशी अनेक स्टॉलला भेटी दिल्या फूड फेस्टिवल होतं खाद्य गल्ली खाऊ गल्ली एकदम म्हणजे सगळ्या प्रकारची फक्त रामबाऊ महाबळेश्वरमधले नाही पश्चिम महाराष्ट्र नाही सगळ्या ठिकाणची चव हो। आणि वस्तू या ठिकाणी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी मिलेटला प्राधान्य दिलं मिलेटच्या अनेक वस्तू इथं पाहिल्या आणि म्हणजे आपण विचार करू शकत नाही अशा प्रकारचं त्या महिला बचत गटाने या ठिकाणी आपले स्टॉल मांडले होते आणि म्हणून एखाद्याच्या मागे जेव्हा सरकार मागे उभं राहतं तेव्हा ते काय करू शकतात याचं उदाहरण याची प्रचिती प्रचिती या पर्यटन महोत्सवातून आलेली आहे आणि म्हणून या खऱ्या अर्थाने या पर्यटन महोत्सवामुळे तीनच दिवसाचं आहे पण आता लोकांना हुरहुर लागेल पुन्हा कधी होणार पुन्हा कधी होणार आता मुख्यमंत्री ते इकडे आहेतच बसलेले आणि पुन्हा कधी होणार शंभूराज तुमच्या प्रश्नाचं उत्तर ते देतीलच कारण शेवटी आता लोकांचं आकर्षण आहे तीनच दिवस मी यांना सांगितलं तीन दिवस का ठेवलं तुम्ही बोले काय तीन दिवसात आठवडाभर ठेवायचं होतं बोले तीन दिवसात जर काय गडबड झाली जर सक्सेस झाला नाही तर सगळे मला पण तीन दिवसामध्ये आज तिसरा दिवस आहे खूप मोठ्या प्रमाणावर इथे हजारो लोक आलेत आणि सगळे टेंट सिटी सगळ्या ठिकाणचं जे काही आयोजन आहे ते अगदी फुल झालेलं आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की या ठिकाणी हा पर्यटन उत्सव महोत्सव हा यशस्वी आज समारोप आहे यशस्वीतेकडे जातो आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज आम्ही जे काही गेल्या अडीच वर्षात जे राज्यामध्ये काम केलं आम्ही टीम म्हणून काम केलं पायाभूत सुविधा दिल्या लाडक्या बहिणींना योजना लाडक्या भावांना लाडक्या शेतकऱ्यांना आम्ही योजना दिल्या त्याचबरोबर विकास आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांना आम्ही प्राधान्य दिलं पर्यटनालाही चालना चालना दिली गडकोट किल्ल्यांचं संवर्धन आपण करतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आपण तर तिकडून मुख्यमंत्री महोदय आपण आपले मंत्री सुधीर भाऊ त्यांनी तर अफजलखानाचा कोतळा काढलेली वाघणं का देखील ब्रिटनहून आणण्याचं काम केलं म्हणजे आपण आपला ऐतिहासिक ठेवा जो आहे आपली परंपरा आहे वारसा जपण्याचं आपण काम केलं आणि म्हणून महाराष्ट्राला प्रथम स्थानावर ठेवलं आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली विकासाचा रथ चौखोर या ठिकाणी उधळत आहे हा उत्सव म्हणजे निसर्गाचा आविष्कार आहे आणि स्थानिकांच्या जगण्याचा आधार आहे पर्यटन विश्वाचा खऱ्या अर्थाने नवा अवतार आहे आणि म्हणून आणि रोजगाराचं हे महाद्वार आहे शंभराज त्यामुळे काळजी करू नका आणि तुम्ही जे केलेलं इथं मधाचं गाव आहे जगातलं रामबाऊ सर्वात सर्वोत्तम मध्ये मिळतो स्ट्रॉबेरी जगातली सर्वोत्तम स्ट्रॉबेरी इथं मिळते आणि ऐंशी टक्के मला वाटतं स्ट्रॉबेरीचं उत्पादन इथं महाबळेश्वरमध्ये आपण घेतो हा देखील इतिहास आहे पुस्तकाचं गावही आहे आणि म्हणून आपला समृद्ध साहित्याचा ठेवा अनुभवायला देखील मिळतोय इथं खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या इतिहासाचे साक्ष देणारे गडकोट किल्ले आहेत गडकोट किल्ल्यांचं देखील प्रदर्शन पाहिलं आपण साहसी खेळांच्या उपक्रमाचं आयोजन केलंय हेलिकॉप्टर राईड आहे ड्रोन शो आता मुख्यमंत्री महोदयांच्या समोर त्याचं प्रात्यक्षिक होईल लेझर शो काल परवा बघितला इथं बायोडायनामिक फार्मिंग शाळा पाहिली हॅपी स्ट्रीटचा अनुभव पाहिला कार्निवलचं तर मग शंभूराजनी सांगितलं फ्लोटिंग मार्केट देखील आहे डाल लेकच्या धर्तीवर बोटीमध्ये मार्केट तेही अगदी चांगलं आहे अॅग्रो टुरिझम आहे बोट रायडिंग आहे सूर्यवंशी आपले नागपूरला होते एन आय मी त्यांना म्हणालो फुटाळा तलावामध्ये आपण बघितला ना तो शो बोल तसा शो या वेना मध्ये तुम्ही केला तर त्याचं आणखी जे जे सौंदर्य आहे आणि पर्यटकांना तो फुटाळा तलावासारखा आपला लेझर शो भुरळ घातल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून त्याचबरोबर लोकसंस्कृतीचा गजर देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला आणि म्हणून सगळंच आपण पाहतो इथं एका फेस्टिवलमध्ये फक्त तीन दिवसाच्या फेस्टिवलमध्ये सगळं या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न शंभूराज आणि त्यांच्या टीमने केलेला आहे आणि म्हणून ज्ञानेश्वरांच्या शब्दात सांगायचं तर जो जे हो। ला ला तो तोते लाहो अशी अनुभूती या फेस्टिवलला भेट दिल्यानंतर आपल्याला लाभते मिळते आणि म्हणून डोळ्याचं पारणं फेडणारं मी म्हणेन कारण महाबळेश्वरने पहिल्यांदाच पाहिलं हे सगळं महाबळेश्वरला लोक पर्यटक येतात परंतु अशा प्रकारचा महाफेस्टिवल हा पहिल्यांदाच पाहिला आहे आणि म्हणूनच या ठिकाणी दर्याखोऱ्यामध्ये असलेलं हे सगळा जो काही निसर्ग सौंदर्य आहे त्या या फेस्टिवलमुळे झळाळून निघतोय आणि म्हणून मी वेळ काढून इकडे गावी येत असतो आणि गावी आला की आलो की मुख्यमंत्री महोदय दोन तीन हजार झाडं लावतो हे माझं काम नित्याचं आहे आणि त्यामुळे हजारो वेगवेगळ्या प्रकारची झाडं गावी आपण प्रयोग केला आहे म्हणजे अगदी काजू आंब्यापासून चिकूपासून नारळापासून सुपारीपासून नारळ सुपारी पण आहे आणि बांबू पण आहेत म्हणजे बांबूची लागवड आपण या ठिकाणी सात हजार हेक्टरमध्ये आपले दुडी तेव्हा कलेक्टर होते आता संतोष पाटील आहेत म्हणजे आपण एमआरएस मधून त्यालाही अनुदान दिलेलं आहे बाकी तुम्हाला कुठे वेगवेगळ्या ठिकाणी वेग लावायचे ते म्हणजे वेगळा काय अर्थ काढू नका बांबू ऑक्सिजन जास्त देणारं आणि कार्बन डायऑक्साईड जास्ती शोषणार आहे आणि मग आमच्या मुख्यमंत्री मोदयांना बरोबर आहे माहिती कुठं वापरत ते आणि म्हणून आज तिथे अगदी आवाकडूपासून अगदी आगरूडपासून सफरचंदापर्यंत सगळं आहे आणि सफरचंद पण लागले आहेत आता सुरुवात झाली आहे त्यामुळे इकडं आल्यानंतर वेगवेगळं आणि आपण गटशेती केली पाहिजे यासाठी आपण लोकांना प्रोत्साहन देतोय गटशेती केली तर खऱ्या अर्थाने लोकांना कमी खर्चामध्ये जास्तीचं उत्पादन मिळेल आणि आपल्या हक्काचं उत्पन्न जे आहे त्याला घेता येईल आणि म्हणून मी एवढंच सांगतो की म्हणून मी म्हणत असतो लंडनपेक्षा महाबळेश्वर बरं त्याच्या कुशीत वसलं माझं गाव धर आणि म्हणून दरे गावामध्ये मी जात असतो